धुळे ग्रामीणमध्ये भाजपाचा विजय, राम भदाणे यांनी काँग्रेसला दिला धक्का. धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाने काँग्रेसच्या गडाला सुरुंग लावत ऐतिहासिक विजय मिळवला आहे. भाजप उमेदवार राम भदाणे यांनी महाविकास आघाडी तथा काँग्रेसचे आमदार कुणाल पाटील यांचा 65,000हून अधिक मतांनी पराभव केला. उत्तर महाराष्ट्रातील धुळे ग्रामीण मतदारसंघातून राम भदाणे हे वयाच्या 32व्या वर्षी आमदार झालेत. धुळे ग्रामीण मतदारसंघ हा काँग्रेसचा पारंपरिक बालेकिल्ला मानला जातो. याच मतदारसंघातून माजी मंत्री रोहिदास पाटील यांनी अनेक वर्ष वर्चस्व राखले होते. त्यांचा वारसा आमदार कुणाल पाटील पुढे नेत होते. मात्र या निवडणुकीत काँग्रेसला धक्का बसत भाजपने हा गड काबीज केलाय. विजयानंतर राम भदाणे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी मी कटिबद्ध असून जनतेचा विश्वास सार्थ ठरवेन. या विजयानंतर धुळे जिल्ह्यात महायुतीचा दबदबा अधिक मजबूत असल्याचं दिसून येत आहे.
आज तुमचा ऐतिहासिक असा विषय झालेला आहे, काय एकंदरीत आपली प्रतिक्रिया?
भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या सरकारने माझ्यासारख्या भारतीय जनता पार्टीच्या 32 वर्षाच्या तरुणावर जो विश्वास दाखवला होता तो विश्वास धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघाच्या सर्वसामान्य जनतेने, मायबाप, माझ्या मावल्यांनी, माझ्या ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवरांनी, या तालुक्यातील सर्वात मोठा जागरूक असा तरुण मित्र, जो तरुणांचा सगळा मोठा मॉब हा माझ्या मागं होता, त्या सगळ्या तरुणांनी तो विश्वास, पार्टीने दाखवलेला विश्वास हा माझ्यावरचा तो खरा ठरवला. आज भारतीय जनता पार्टीच्या तर्फे, महायुतीच्या तर्फे एवढ्या मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य जनतेने मला जो पाठिंबा दाखवला, एवढ्या मोठ्या प्रमाणात मतरूपी आशीर्वाद मला दिला, त्यांच्या विश्वासाला 100% मी सार्थ ठरेल आणि त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. सर्वसामान्य जनतेच्या हिताचे सगळे कामं हे माझ्या हातून व्हावे अशी मी प्रभू चरणी प्रार्थना करतो.